ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सांगोला अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून तीनशेव्या जयंतीचं उद्घाटन केलं. अध्यक्षस्थानी आमदार भाई बाबासाहेब देशमुख होते. मंचकावर माजी आमदार दीपक आबा साळुंखे, माजी नगराध्यक्ष निवेदिता माने ताई, माजी नगराध्यक्ष मारुती आबा बनकर, माजी उपनगराध्यक्ष सुरेश माळी, माजी नगरसेवक शिवाजी बनकर, माजी मागासवर्गीय आयोगाचे सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके, महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्थेचे संस्थापक ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे, चेतन केदार, बीजेपी जिल्हाध्यक्ष यांची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होती. धनगर सेवा मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अध्यक्ष देविदास गावडे यांनी केलं. या प्रसंगी सांगोला शहरात अकलूज चौकात अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती भव्य पुतळा, त्यासाठी लागणारी जागा, लागणारा खर्च शासनाने करावा अशी मागणी करून गुणवंत विद्यार्थ्यांना, मुलींना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन या सप्ताहामध्ये करण्यात आलंय. त्यामध्ये धनगरी ओव्या, मिरवणूक, प्रबोधन असे विविध कार्यक्रम आखण्यात आले. हा कार्यक्रम तहसील कार्यालयाच्या भव्य पटांगणामध्ये घेण्यात आला. कार्यक्रमास विद्यार्थी, पालक आणि शहरातील प्रतिष्ठित मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर सांगोला तहसीलदार, सांगोला पोलीस स्टेशनचे पी आय, सांगोला पंचायत समिती कार्यालयामधून विविध शासकीय कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. दीनबंधू न्यूज शिवक्रांती टीव्ही संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, चौऱ्याण्णव बावीस शून्य अडुसष्ट सातशे एकाहत्तर.
जय ज्योती, जय मल्हार.
धनगर सेवा मंडळ सांगोल्याच्या वतीनं आज सांगोल्यामध्ये मामलेदार कचेरीच्या समोर अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त
सांगोल्यामध्ये आज धनगर समाज सेवा मंडळाच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता.
भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब,
या कार्यक्रमास सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब,
सांगोला तालुक्याचे आमदार भाई बाबासाहेब
सांगोला तालुक्याचे आमदार भाई बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील,
देशमुख, माजी आमदार माननीय दीपक आबा साळुंके पाटील, त्याचबरोबर सांगोल्याच्या नगराध्यक्षा मानेताई,
या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष मारुती आबा बनकर,
माजी नगराध्यक्ष
हा कार्यक्रम या ठिकाणी
माजी नगराध्यक्ष सुरेश
मारुती आबा बनकर,
एक आनंद गोष्ट अशा प्रकारची आहे.
माळी,
माजी उपनगराध्यक्ष सुरेश
माजी नगरसेवक शिवाजी बनकर,
मंचावर उपस्थित असणारे
माळी,
उद्योगपती बाळासाहेब एरंडे,
सोलापूर जिल्ह्याचे
त्याचबरोबर या
या
पालकमंत्री
कार्यक्रमाला
कार्यक्रमाला उपस्थित असलेले अखिल
माननीय
मोठ्या प्रमाणे
भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसी
सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार
सालाबाद प्रमाणे
नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे, प्राध्यापक लक्ष्मणराव हाके,
माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे माजी आमदार माननीय दीपक आबा साळुंके पाटील,
नगराध्यक्षा माजी मानेताई, या कार्यक्रमाला धनगर समाजामधील सर्व विद्यार्थी बंधू या ठिकाणी शालेय साहित्य त्यांना वाटप करण्यात येणार होतं, त्यासाठी सर्व उपस्थित होते.
त्याचप्रमाणे मागास आयोगाचे माजी अध्यक्ष माननीय लक्ष्मणराव हाके साहेब, सोलापूर जिल्हा
मान्यवरांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली.
जिल्हा अध्यक्ष नुकतीच निवड झालेले माननीय चेतन भाऊ केदार, त्याचबरोबर सांगोला नगरीचे माजी नगराध्यक्ष मारुतीआबा बनकर, गटनेते आनंदभाऊ माने,
या कार्यक्रमामध्ये धनगर समाजाचे नेते, धनगर समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष देविदास गावडे यांनी मंत्री महोदयासमोर काही मागण्या केल्या.
त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष सुरेशप्पा, आमचे मित्र शिवाजी माना, त्याचबरोबर या मंचावर उपस्थित असणारे उद्योगपती बाबासाहेब गिरंडे, विलास धायगुडे, सर्वांची नावं घेणं अशक्य आहे.
त्यामध्ये तीनशेवी जयंती अहिल्यादेवी होळकर यांची असल्यामुळे सांगोला शहरामध्ये या अकलूज चौकामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचा भव्य पूर्ण आकृती पुतळा बसविणे, त्या पुतळ्यासाठी लागणारी शेजारची एक वीस फूट जागा त्या ठिकाणी आरक्षित करणे, अशा काही मागण्या या मंडळातर्फे करण्यात आल्या आणि त्या सर्व मागण्या माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब यांनी मान्य केल्या.
मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि तुम्ही समोर बसलेले सर्व समाज बांधव, विशेष करून या ठिकाणी ही तीनशेवी जयंती असल्या कारणाने एक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी एकोणतीस तारखेला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचा आणि प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर या वर्षी स्पर्धा घेण्यात आल्या, त्याच्यामध्ये नंबर करण्यात आले, त्याचे बक्षीस वितरण त्या ठिकाणी करण्यात आलं.
त्याबद्दल त्यांना सांगोल तालुक्याच्या वतीनं धन्यवाद देण्यात आले.
त्याचप्रमाणे
आणि यावेळी जे प्रास्ताविक करण्यात आले ते अध्यक्षाचे प्रास्ताविक आणि त्यानंतर माननीय जयकुमार गोरे साहेब यांचं भाषण आपण ऐकावं ही नम्र विनंती.
सायंकाळी सात वाजता गाथा अहिल्यादेवीची आपल्या संस्कृतीची हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने आज पार पडला आणि आज हा दुसरा दिवस या ठिकाणी कार्यक्रमाचा आहे.
मी सत्यशोधक शंकरराव लिंगे, दीनबंधूसाठी दीनबंधू न्यूज शिवक्रांती टीव्हीसाठी सांगोल्याहून आपणास या व्हिडिओमध्ये माहिती देत आहे.
या कार्यक्रमामध्ये सकाळी भव्य धनगरी वाड्याचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी एक वाजता पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी जीवन गौरव गाथा यावर आधारित या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचा पोवाडा सादर करण्यात आला.
ती माहिती सर्वांनी ऐकावी, नम्र विनंती.
आणि आता थोडा वेळ झाला, तीनचं टायमिंग होतं, पाचला कार्यक्रम सुरू होतोय, पण या कार्यक्रमासाठी आज विशेष म्हणजे महिलांची आणि मुलींची या ठिकाणी जास्त गर्दी आहे. त्याचं कारण अशा प्रकारचं आहे की या वर्षी त्रिशताब्दी या ठिकाणी हे वर्ष आहे आणि त्यामुळे प्रत्येकानं आपल्या मनावर घेतलेलं आहे की हे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी कार्यक्रम पार पाडायचा आहे. या जयंती महोत्सवाचे त्या ठिकाणी अध्यक्ष देवीदास गावडे त्यांची सर्व त्या ठिकाणी टीम या सर्वांनी परिश्रम घेतलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी पार पडतोय.
या कार्यक्रमासाठी जे उपस्थित झालेले सगळे समाज बांधव, महिला भगिनी, तरुण मित्र, या सर्वांचं या ठिकाणी अहिल्यादेवी उत्सव मंडळाच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि उद्या ती एकतीस तारीख आहे. उद्या एकतीस तारखेला या ठिकाणी तिसऱ्या दिवसाचा कार्यक्रम अशा प्रकारचा आहे की सकाळी अहिल्यादेवी शहरातून या ठिकाणी एक रॅली काढण्यात येणार आहे आणि त्यानंतर पुन्हा धनगरी ओव्या दुपारी असणार आहेत आणि बरोबर तीन वाजता म्हणजे या ठिकाणी इथून चार वाजता या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची गावातून या ठिकाणी मिरवणूक निघणार आहे. आणि आज संध्याकाळी या ठिकाणी लेजर शो शो या ठिकाणी सायंकाळी अहिल्या चौकामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तीन दिवसाचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. सांगण्यास अशा प्रकारचा आनंद होतोय की धनगर समाज सेवा मंडळ या मंडळाने आतापर्यंत त्या ठिकाणी केलेली कामं आहेत, ती कामं या ठिकाणी या शॉपिंग सेंटरला नाव देण्याचं असेल, अहिल्या सभागृहाला त्या ठिकाणी नाव देण्याचं काम असेल, किंवा या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी चार एकर जमीन त्या ठिकाणी समाजाच्या नावावर आहे. आणि मग अशा प्रकारचे या ठिकाणी हे कामं करत असताना वयस्कर माणसाच्या सल्ल्यानुसार या ठिकाणी कामं केली जात होती. आणि आता या ठिकाणी हे कामं तरुणांच्या हातामध्ये आलेली असल्या कारणानं तरुण त्या ठिकाणी नियोजन पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडतायत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्ही जयंतीचा कार्यक्रम का साजरा करतो, तर या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की समाज संघटन झालं पाहिजे. नुसतं समाज संघटन म्हणून चालत नाही, तर या ठिकाणी थोडं समाज प्रबोधनाची गरज असते. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही मान्यवर बोलवतो आणि आमच्या समाजाला या ठिकाणी दिशा देण्यासाठी त्यांचं प्रबोधन महत्वाचं आहे आणि म्हणून प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न होतोय. सांगण्याचं तात्पर्य आता भरपूर त्या ठिकाणी इतिहास सांगण्यासारखा अहिल्यादेवीचा इतिहास त्या ठिकाणी सगळ्याला माहिती आहे. पण मी एक म्हणेन की आता या ठिकाणी इथं मुली फार आहेत, तर या ठिकाणी अहिल्यादेवी जयंती एक सल्ला देतो जाता जाता की सर्व मुलींनी एकच काम करावं की या ठिकाणी अहिल्यादेवीची जयंती नाचून न करता वाचून केली पाहिजे. अशा प्रकारचा या ठिकाणी तुम्हाला मी सल्ला देतो. कारण प्रत्येक घरामधला आता त्या ठिकाणी मुलगा शिकायला लागला, मुली शिकायला लागलेल्या आहेत. आणि आजपासून ठरवा की अहिल्यादेवीचं एक पुस्तक आपल्या घरामध्ये असलं पाहिजे आणि ते आपण वाचलं पाहिजे. अहिल्यादेवीचा जर आदर्श घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला पुस्तकं वाचावं लागतील. आणि म्हणून हे पुस्तक त्या ठिकाणी तुम्ही वाचली पाहिजे. यानंतर मी मंचावर असणाऱ्या सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, पालकमंत्री या ठिकाणी जयभाऊ गोरे, दीपकआबा साळुंखे पाटील आणि हके साहेब यांना या ठिकाणी मी माझ्या दोन मागण्या त्या ठिकाणी मांडणार आहे. एक माझी मागणी अशा प्रकारची आहे की या ठिकाणी हा जो पुतळा आहे तो पुतळा या ठिकाणी त्रिशताब्दी वर्ष असल्या कारणानं तो या चौकामध्ये पूर्णाकृती पुतळा बसवावा, याच्यासाठी जे आर्थिक काय लागेल ते तुम्ही आम्हाला द्यावं, अशा प्रकारची एक विनंती करतो.
दुसरी गोष्ट, हा जागा थोडासा अपुरा पडतोय. नगरपालिकेचे या ठिकाणी मुख्याधिकारी आहेत, तहसीलदार साहेब आहेत, जे सगळी शासकीय मंडळी इथं आहेत, त्यांना या ठिकाणी मी अशी विनंती करतो दुसरी की थोडीशी वीस फूट जागा जर आमच्या आईला सभागृहाच्या बाजूला आहे ती वाढवून दिली तर पुतळ्यासाठी या ठिकाणी एक सुशोभीकरण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं होईल. एक पुतळा पूर्णाकृती व्हावा एक वर्षामध्ये, त्याला लागणारा निधी आपण सर्वांनी द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. जागा वाढवून मिळावी ही दुसरी विनंती करतो आणि आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयंतीत आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करायची काही कारण नाही. पहिला विषय, जयंतीचा कार्यक्रम महत्वाचा आहे, आलेल्या नेत्यांचा सत्कार महत्वाचा नाही. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा तीनशेवा जयंती सोहळा आणि या तीनशेव्या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं सांगोला तालुक्याच्या अहिल्यादेवींच्या जयंती महोत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी होत असलेला हा जयंती उत्सव आणि या जयंती उत्सवासाठी आपल्या सगळ्यांसोबत या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सांगोला तालुक्याचे युवा आमदार सन्माननीय बाबासाहेब देशमुखजी, सन्माननीय दीपक आबा, सन्माननीय बाळासाहेब केदार आमचे जिल्हाध्यक्ष आणि खास करून ओबीसीचा लढा ताकदीनं संघर्षानं लढणारा आमचा योद्धा सन्माननीय हाके सर या ठिकाणी मी आलं पाहिजे अशी भूमिका घेणारे शिवानंदापासून आमचा बाळासाहेब एरंडे या तालुक्यात कार्यक्रम आहे आणि मी आलं पाहिजे याची कायम काळजी घेतात बाळासाहेब. या ठिकाणी माझ्यासोबत दुसरा एक आमचा युवा नेता आणि धनगर समाज बांधवांचा सहकारी सन्माननीय दादासाहेब काळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं माझ्यासोबत आलेले सन्माननीय हंगे वकील, सगळे सन्माननीय, माफी मागेन सगळ्यांची नावं काही मला माहित नाही, सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण समोर उपस्थित असलेल्या सगळे बांधव, खास करून आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या अहिल्या देवींच्या वारस म्हणून आपल्या सगळ्यांच्या सोबत काम करतात, त्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी, सगळेच युवक बांधव आणि उत्सव समितीचे सगळे पदाधिकारी बांधव, आज आपण सगळेजण बघतोय की अहिल्या देवींची तीनशेवी जयंती अख्ख्या देशभरामध्ये उत्साहानं साजरी होते आणि हे तीनशेवं वर्ष हे अहिल्यादेवींचं जयंती उत्सव वर्ष म्हणून साजरा करण्याचा निर्णय आदरणीय भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजींनी घेतला आहे. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून मोदीजींना मनापासून धन्यवाद देऊ. हे जगाच्या इतिहासात कधी असं घडलं नाही. आमच्या अहिल्या देवींचं महत्व एवढं मोठं आहे, काम एवढं मोठं आहे, विचार एवढे मोठे आहेत की अख्ख्या देशानं त्यांनी त्यांची जयंती वर्ष म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. हा क्रांतिकारक निर्णय आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने या ठिकाणी आहे. आज आपण सगळेजण बघतोय अहिल्या देवींचे विचार, अहिल्या देवींच्या विचाराचा वारसा घेऊन आपण सगळेजण काम करतोय. आणि हे सगळं काम उभं करत असताना भारतीय जनता पक्षाला पक्ष म्हणून मी धन्यवाद देणार नाही बाबासाहेब, पण खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाला देशभर देशभर महत्व देऊन त्याचं महत्व अबाधित करण्याचा, अहिल्यादेवींचे विचार नव्या पिढीवर रुजवण्याचं काम जर कुणी करत असेल तर ते मोदीजींचं सरकार करतंय, इथं देवेंद्रजींचं सरकार करतंय, हे आपल्याला मोठ्या मनानं सांगायला अजिबात अडचण याचं कारण नाही. बरोबर आहे ना? आज चौंडीचा विकास असेल, अहिल्यादेवींच्या जन्मस्थळाचा विकास असेल, हे आम्ही उपकार करत नाही, तो अहिल्यादेवींचा हक्क आहे. उलट आम्ही खूप उशीर केला ह्या सगळ्या आमच्या ऊर्जास्थानाला बळ देण्यासाठी आम्ही उशीर केला आहे, पण आपण सगळेजण बघताय अहिल्या देवीने अशी अनेक ऊर्जास्थळं निर्माण केली, त्याचं रक्षण केलं. हा, पण आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, मी मगाशीच बोलताना सांगितलं की अहिल्या देवींचं चौंडीचं स्मारक केलं, आम्ही काही उपकार करत नाही. खूप मोठं स्मारक करण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला असेल, पण हे घेत असताना अहिल्या देवींनी उभं केलेली जी ऊर्जास्थान आहे, मोगलांच्या आणि मुस्लिम आक्रमणाच्या वेळी ज्या ज्या हिंदू देवदेवतांचं नुकसान झालं, ज्या मंदिरांचं नुकसान झालं, खऱ्या अर्थानं ती मंदिरं आजही आमची ऊर्जास्थान म्हणून उभी आहेत. कदाचित अहिल्या देवी जन्माला आल्या नसत्या तर हे घडलं नसतं. आज काशी काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल, शिंगणापूर पासून सगळ्या मंदिराचं आपण घेतलं असेल, त्यावेळी हिंदू धर्म वाचला पाहिजे, आमची शक्तिस्थानं वाचली पाहिजेत, आमची मंदिरं वाचली पाहिजेत, ही भूमिका त्यावेळी अहिल्यादेवींनी घेतली. म्हणून आज आपण सगळेजण बघतोय की त्या ही सगळी आपली ऊर्जास्थानं, आपली सगळी भक्तिस्थानं, श्रद्धास्थानं आज दिमाखानं उभी आहेत. आपण बघितलं असेल काशी विश्वेश्वराचा खूप मोठा विकास आदरणीय मोदीजींनी केला असेल, पण मोदीजी हे विसरले नाही, त्या ठिकाणी या काशी विश्वेश्वराला पुनर्जीवित करण्याचं काम ज्या अहिल्यादेवीने केलं त्या अहिल्यादेवींचा तिथं पुतळा बसवायला ते विसरले नाहीत. आजही त्या ठिकाणी अहिल्यादेवींचा पुतळा त्या ठिकाणी आपण बघितलं असेल. आज अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण अहिल्यादेवीच्या नावानं केलं असेल, अहिल्यानगर म्हणून केलं असेल. आज सोलापूरच्या विद्यापीठाचं नाव अहिल्या विद्यापीठ म्हणून केलं असेल. अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील की अशा अनेक गोष्टी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. पण एवढ्या थांबून चालणार नाही. अहिल्यादेवींचे विचार खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल, आज आपण पाणी अडवा पाणी जिरवा आपल्याला हाकेसाहेब आज कळतंय, ते अहिल्यादेवींना तीनशे वर्षापूर्वी कळालं होतं, ते आज आम्ही बघतोय. आपल्या ह्या शक्तिस्थानाचं संवर्धन केलं पाहिजे हे आज आपल्याला कळतंय. न्यायव्यवस्था चांगली चालली पाहिजे हे आज आपल्याला कळतंय. अहिल्यादेवींना तीनशे वर्षापूर्वी ते कळालं होतं की न्याय कसा द्यायचा असतो, सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन पुढे कसं जायचं असतं, हे अहिल्यादेवींना त्यावेळी समजलं होतं. म्हणून मी आपल्याला अधिक काही बोलणार नाही, पण एवढंच सांगेन, हे विचार आपल्याला अहिल्यादेवीने दिलेले आहेत, ते विचार खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना मिळून पुढे घेऊन जायचे आहेत. त्या विचारांना बळ द्यायचे, ताकद द्यायची, आणि खरंच जर त्या विचारानं समाज गेला तरच खऱ्या अर्थानं समाजाची उन्नती प्रगती होऊ शकते, हे या निमित्तानं आपल्याला सांगेल. धनगर समाज बांधव म्हणून आपण उत्साहाने ही जयंती साजरी करता, पण अहिल्यादेवी हा धनगर समाजापुरत्या मर्यादित नाही, तर अहिल्यादेवी ह्या सर्व समाजाचं शक्तिस्थान आहे, हे आपल्याला या निमित्तानं अभिमानानं सांगायला लागेल. त्यामुळे समाज म्हणून आपण नाही, या सर्व समाजाचं शक्तिस्थान म्हणून आपण या अहिल्यादेवींच्याकडे आपण कायम पाहतो. म्हणून मला आपल्याला या निमित्तानं मनापासून सांगायचं, आता अहिल्यादेवीच्या समिती समितीतच आहे ना आपण अध्यक्ष आहे कोण समितीचं सचिव आहे, त्यांनी काय आमच्याकडून काय भावना व्यक्त केल्या की भाऊ आपण काम करताय, आता तर आम्ही अख्खं वर्ष अहिल्यादेवींच्या नावानं साजरं करतोय, अनेक कार्यक्रम आपण बघतो, अनेक कार्यक्रम. आम्हाला तर प्रत्येक नेत्याला अहिल्यादेवींचे किती कार्यक्रम करायचे आणि काय करायचे, त्यांच्या विचाराला कशी चालना मिळेल किंवा त्यांचे विचार समाजापर्यंत कसे पोहोचतील यासाठी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळं हे विचार आपण पुढे घेऊन चाललोय, लक्षात ठेवा. मग संघाच्या माध्यमातून असेल, बाकी सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून असेल, हे सगळे विचार आपण पुढे घेऊन जातोय. अशा वेळी आपण काय भूमिका मांडल्या, या ठिकाणी अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा उभा राहिला पाहिजे, या ठिकाणी अधिकची जागा मिळाली पाहिजे, त्यासाठी सीओ असेल तर सीओला माझं इथूनच सांगणं आहे की जागा कुठं आहे बघून घ्या.
शोधून काढा, इथंच जागा पाहिजे त्याला, काय वाढीव जागा इथं मिळते का बघा, आणि ती मिळालीच पाहिजे. ही भूमिका या निमित्तानं आपल्याला सांगतो. बाकीचं का बाकीची अजिबात चिंता करू नका तुम्ही. पुतळ्याचं जेवढं तुमच्याकडून जमतंय तेवढं सांगा, राहिलेलं सगळी जबाबदारी माझी. जे जमेल तेवढं जमवा, राहिलेलं सगळं सांगा, भाऊ एवढं कमी पडतंय तेवढं सगळं आपल्याला मिळेल. चिंता करायचं काम नाही, कारण अहिल्यादेवीच्या विचारानंच माझ्यासारखा कार्यकर्ता इथं उभा आहे. ते विचार जर समाजात नसते तर माझ्यासारख्याला कधी संधी मिळाली नसती. हे या निमित्तानं मला मनापासून अभिमानानं सांगायचं. या ठिकाणी बोलताना बाबासाहेब हे सांगितलं, सावित्रीबाईंचा पुतळा इथं उभा, स्मारक उभं राहिलं पाहिजे, महात्मा फुलेंचं स्मारक उभं राहिलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा आहे ना, आपण सन्मानानं उभा राहिला आपण बघितलं असेल. आणि या सगळी आपली शक्तीस्थानं लक्षात असू द्या. या शक्तीस्थान आपल्याला जीवन जगण्याची दिशा देत असतात, ही शक्तीस्थानं आपल्याला जीवन जगण्याची प्रेरणा देत असतात, ही शक्तीस्थानं आपल्याला विचार देत असतात, आणि ही शक्तीस्थानं मजबूत असणं हे आपल्या दृष्टीने महत्वाचं राहतं. म्हणून या सगळ्या शक्तीस्थानांची स्थान आहे, यांना बळकट करण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळे काळजी करू नका. सावित्री यांचंही स्मारक उभं राहील, महात्मा फुलेंचंही उभं राहील. आमच्या लोणारी समाज बांधवांनी ज्या सांगितलेलं आहे, काय नाव त्यांचं,
आता रेल्वे फास्टकापाशी
आत्रे साहेबांचं स्मारक हे या ठिकाणी उभं राहील. आणि त्याच सोबत आपल्याला सगळ्यांना मला सांगताना आनंद होतो की आपण सगळे मिळून अहिल्यादेवीचे विचार वर्षभर, अख्खं वर्ष, तीनशे वर्ष, तीनशे वर्ष आपण अख्खं वर्षभर साजरं करणार आहे. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आपण करतोय. आज मला सांगायला आनंद होतो की मी माझ्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून कालच निर्णय घेतलेला आहे आणि आमच्या पहिल्यांदाच जाहीर करतोय आपल्या स्टेजवरनं की प्रत्येक ग्रामपंचायतीला सूचना दिलेल्या आहेत की आमच्या दोन भगिनींना अहिल्याबाई पुरस्कारानं सन्मानित करायचं आहे. राज्यामध्ये चोपन्न हजार सत्तावीस हजार ग्रामपंचायती, साडे सत्तावीस हजार, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये दोन भगिनींना अहिल्यादेवींच्या नावानं पुरस्कार द्यायचा आहे. जे चांगलं काम करतात, जे अहिल्यादेवींच्या विचारानं काम करतात, अशा भगिनीला पुरस्कार द्या. आणि किमान चोवीस पंचावन्न हजार आमच्या भगिनींना अहिल्यादेवींच्या नावानं पुरस्कार देण्याचं काम आमच्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून होतंय. अहिल्यादेवींच्या नावानं आम्ही तीर्थक्षेत्र विकासाची एक योजना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे. अनेक ठिकाणी जी जी भक्ती स्थळं आहेत आपली, मग छोटी छोटी मंदिरं असतील, छोटे छोटे तीर्थक्षेत्र असतील, या सगळ्या तीर्थक्षेत्रांना मजबूत करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं प्रति प्रति तीर्थक्षेत्राला पाच कोटी रुपये निधी देण्याचा निर्णय घेतला आणि शेकडो शेकडो मंदिर आता या ठिकाणी आपल्याला विकसित झालेली आपल्याला दिसत आहेत. हे या निमित्तानं सांगताना मला आनंद होतो. त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल त्या त्या ठिकाणी आपण सांगा, ती ती शक्तीस्थानं, ती ती आपली श्रद्धास्थानं बळकट आणि मजबूत करण्याचं काम आपण या निमित्तानं करूया, हे आजच्या दिवशी या निमित्तानं सांगेल. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्या माणसानं या सगळ्या योजना आज आपल्या सगळ्यांच्या समोर आणल्या, मांडल्या, म्हणून आज आपण या सन्मानानं आज सगळ्या गोष्टी सांगतोय. अहिल्यादेवींच्या स्मारकाचा विषय पासून अगदी विद्यापीठाला नाव देण्यापासून अगदी लांब कशाला बारामतीत जाऊन मेडिकल कॉलेजला नाव देण्याचा विषय असू द्या, किंबहुना जे काय करायचा विषय येऊ, त्या सगळ्या विषयात ठाम भूमिका घेऊन काम करण्याची सरकारची भूमिका आहे. कारण या अहिल्यादेवींच्या विचारानंच आज हा समाज या ठिकाणी उभा राहिला आहे. म्हणून आपलं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून आपण सगळं करत असतो, एवढंच आजच्या दिवशी सांगेन. मी सगळ्या सांगोल्यातल्या सगळ्या समितीला आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन की आपण कायम अहिल्यादेवींचा असेल, महात्मा फुलेंचा असेल, सावित्रीबाईंचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय असेल, सगळ्या वेळी मला आपला सांगोल्याचा समजून या ठिकाणी बोलवत असता आणि आपल्या आनंदात सहभागी व्हायची संधी निर्माण करून देता, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो. कारण अहिल्यादेवींच्या नावानं अहिल्यादेवींची भव्य अशी एक रांगोळी, ज्याचा अगदी देशातली सगळ्यात मोठी रांगोळी आज सांगलीमध्ये होते आणि त्याचाही शुभारंभ करण्यासाठी मला इथून जायचंय. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचा प्रोटोकॉल तोडून मी आता बोलण्यासाठी उभा राहिलो. आम्हा सगळ्यांची मी क्षमा मागेन आणि हा कार्यक्रम असाच पुढे चालू राहील. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
भावना विनंती सन्मान.